पावसाळा आला की लोक घराबाहेर फिरायला निघतात. काही ठिकाणी तर सगळी फॅमिलीच बाहेर पडते. पण कधी कधी हेच फिरणं चांगलंच जीवावर बेततं. फिरण्याच्या नादात अनेक जण मोठ्या दुर्घटनात जीव गमावून बसतात. सध्या पुण्यातही अशीच एक मोठी आणि धक्कादायक घटना घडली आहे. पुण्यातल्या मावळ तालुक्यात Indrayani नदीवरचा पूल पत्त्यांच्या घराप्रमाणे कोसळला आहे. अवघ्या तीन सेकंदाच्या या दुर्घटनेत सगळं होत्याचं नव्हतं होऊन बसलंय. या घटनेत चार जणांचा मृत्यू झालाय. दरम्यान या दुर्घटनेची चार महत्वाची कारणं समोर आली आहेत. यातलं तिसरं कारण तर फारच धक्कादायक आहे. ठाकरे गटाची तुफानी तोफ असलेल्या संजय राऊतांनी Indrayani नदीवरच्या पूल दुर्घटनेनंतर सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. हा पूल जीर्ण झाला होता. नव्या पुलासाठी पैसे मंजूर झाले होते, पण ते पैसे वापरण्यात आले नाही. ही दुर्घटना फक्त भ्रष्टाचारामुळे झालीय. या पुलाच्या बांधकामासाठी पंधरा कोटींची मागणी केली होती, पण फक्त आठ कोटी मंजूर झाले असा आरोप राऊत यांनी केला आहे. तसंच अजित पवार यांच्यासह तत्कालीन मुख्यमंत्र्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. दुसरी बाब म्हणजे हा पूल संपूर्ण जीर्ण झाला होता. लोक येत जात असताना तो हवेत हलायचा. लोखंड आणि कॉन्क्रीटचा हा पूल कधीही कोसळण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. रविवार असल्याने या भागातील कुंडमळा पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी वाढली होती. हा पूल पडला तेव्हा तब्बल पन्नास लोक या पुलावरून जात होते. त्यामुळं इथं किती मोठी गर्दी झाली होती याचा अंदाज येऊ शकतो. याच गर्दीमुळं पूल ओव्हरवेट झाला आणि अवघ्या तीन सेकंदात तो कोसळून गेला. या पुलावरून काही लोकांनी दुचाकीही नेल्या. एका दुचाकीचं वजन कमीत कमी ऐंशी किलो असतं. विशेष म्हणजे पुलावर दोन दुचाकीवाल्यांची भांडणं लागली होती. ही भांडणं पाहण्यासाठी पुलावर लोकांची मोठी गर्दी झाली आणि ओव्हरवेट झाल्याने तो पूल क्षणात तुटला. दरम्यान ही दुर्घटना घडल्यानंतर स्थानिकात संताप व्यक्त केला जातोय. या घटनेचे काही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. पूल तुटल्यानंतर घटनास्थळी तत्काळ एनडीआरएफ ची टीम पोहोचली होती. पंधरा पेक्षा अधिक अँब्युलन्सेस तिथं पोहोचल्या होत्या. या दुर्घटनेत मृतांच्या कुटुंबियांना शासनाकडून पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या दुर्घटनेनंतर शोक व्यक्त केला आहे. तर बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी थेट घटनास्थळाची भेट घेऊन बचाव कार्य वेगाने करण्याच्या सूचना दिल्या होत्या. आता या अपघाताची चौकशी होणार का? अपघातामागचं नेमकं कारण काय हे समोर येणार का? हे लवकरच समजेल अशी अपेक्षा करूया.